प्रिय मित्रांनो, आज सोमवार 26 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण संत पॉल थेसलोनिका पत्र ह्यामध्ये आपल्याला सांगत आहे की हे जे थेसलोनिकर आहेत ते फार चांगली माणसं आहेत, पवित्र माणसं आहेत, नैतिक माणसं आहेत, सामाजिक माणसं आहेत. अशा दृष्टिकोनातून की ते परमेश्वराच्या अधिक जवळ आहेत. येशूची सगळी वचनं त्यांना मान्य आहेत आणि येशूच्या वचनाप्रमाणे ते जीवन जगतात. ते पवित्र आहेत, नीतिमान आहेत, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये ते नीतीला महत्त्व देतात आणि तितकंच सामाजिक कार्य करून गोरगरिबांची सेवा करतात, त्यांना मदत करतात, त्यांना प्रेरणा देतात आणि विशेष करून ते देवाच्या अधिक जवळ आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने ते खरे ख्रिस्ती आहेत आणि म्हणून पौल त्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो आणि तशा प्रकारचं जीवन जगण्यासाठी त्यांना शक्ती आणि प्रेरणा देतो. आणि संत पौलला त्यांचा अभिमान आहे की अशा प्रकारे त्याने ते जीवन जे शिकले तसे ते वागतात आणि जसे ते वागतात तसेच इतरांना वागण्याची प्रेरणा देतात. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, संत पौल ह्या थेसलोनिकाकरांचं कौतुक करतो आणि खरोखर त्याला आनंद वाटतो की हे लोक असेच पुढे चांगले ख्रिस्ती राहावेत आणि लोकांना त्याने आदर्श द्यावा. हो माझ्या प्रिय बंधूंनो, दुसऱ्या बाजूने आपण पाहतो की जे अनेक वर्षापासून देवाचे लोक आहेत असे हे इस्रायली आणि यहुदी लोक मात्र थोडेसे विचित्र वागतात, कारण जे शास्त्री, परुशी आणि अधिकारी आहेत हे सगळे अधिकारी परमेश्वराच्या शब्दाप्रमाणे जगत नाही, त्यांचं देवावर प्रेम नाही, त्यांचं नीतीवर प्रेम नाही, सामाजिक कार्यावरती प्रेम नाही, जे गोरगरीब दीनदुबळे आहेत त्यांना वागवण्याचा विचार त्यांच्यामध्ये नाही, तर ते सगळं उलट वागतात आणि विशेषतः भ्रष्टाचारी बनलेले आहेत आणि ते लोकांकडून लोकांना लुबाडतात आणि लोकांना चुकीचा मार्ग दाखवतात आणि विशेषतः जे कायदे नाहीत ते कायदे देखील लोकांवर लादून त्यांना ते भ्रष्ट करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून येशू ह्या सगळ्या शास्त्री परुषांचा धिक्कार करतो आणि त्यांनीच ह्या लोकांना लुबाडलेलं आहे आणि विशेषतः ते कधीच चांगल्या जीवनात परत प्रवेश करू शकणार नाही असा त्याचा विचार दिसतो आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण पाहतो की जे शास्त्री परुषी लोकांना सांगतात की तुम्ही वेदीची सेवा करतात, ती वेदीची पूजा करत असताना त्या वेदीची शपथ घेतली तर चालेल, पण वेदीवरील अर्पणाची तुम्ही शपथ घेऊ नये. बघा किती खोटं बोलतात. त्याप्रमाणेच मंदिरामध्ये मंदिर आहे, पण मंदिरातील जे सोने नाणे आहे त्याची शपथ घेतली तर ते पाप आहे असं सांगतात, पण मंदिराची शपथ घेतली तर पाप नाही. म्हणजे हा सगळा चुकीचा संदेश देऊन, चुकीची शिकवण देऊन ते लोकांना दूर नेतात आणि लोकांवरती खूप प्रकारचे अशा प्रकारे नियम लागतात की जे लोकांना फार कठीण म्हणतात. म्हणून ते स्वतः स्वर्गात जात नाहीत आणि दुसऱ्यांना स्वर्गात जाऊ देत नाहीत. ह्यामुळे प्रभू येशू ख्रिस्त त्यांना नाकारतो आणि त्यांचा धिक्कार करतो. ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देणं आवश्यक आहे की नक्की आपलं अध्यात्म काय आहे, प्रभूची शिकवण काय आहे, प्रभूच्या शिकवणुकीनुसार पावित्र्य काय आहे, नीती काय आहे आणि सामाजिक न्याय काय आहे, हे लक्षात घेणं आवश्यक आहे.